मित्रांनो, सुपरमॅनच्या चित्रपटातून खलनायकी पात्र साकारणाऱ्या दिग्गज अभिनेत्याच्या निधनामुळे सिनेमा इंडस्ट्रीत शोककळा पसरली. चला पाहूयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुपरमॅन चित्रपटांमध्ये जनरल झोडची व्यक्तिरेखा साकारणारे दिग्गज अभिनेते Terence स्टॅम्प यांचं वयाच्या 87व्या वर्षी दुःखद निधन झालंय. अभिनेते Terence स्टॅम्प हे खलनायकी पात्र साकारण्यासाठी ओळखले जात होते. 1960च्या दशकात अभिनेत्याने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी Superman, Theorem, The Adventures of Priscilla, Queen of the Desert यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये अभिनय करून प्रेक्षकांचे मन जिंकण्यास यशस्वी झाले होते. अभिनेते Terence स्टॅम्प यांच्या निधनापश्चात त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी व मुलं आहेत. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे दिग्गज अभिनेते Terence स्टॅम्प यांना भावपूर्ण श्रद्धांजली.